नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी अशी भाजी बनवते मी गाजर आणि बीटची. इथे मी 2 गाजर घेतले आणि 1 बीट घेतले, हे दोन्ही सोलून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता आपण हे कापून घेऊ गाजर आणि बीट. पहिलं मी गाजर कापून घेते. जास्त जाड वगैरे नाही कापायचं, थोडंसं पातळच ठेवायचं. तर तुम्हाला असे छोटे छोटे तुकडे पाहिजे तसं का करून घ्यायचं. असेही कापू शकता किंवा असं लांब पाहिजेत तर असे कापले तरीही चालेल, असेही छान वाटतात. असे ठेवायचे. आता मी गाजर कापून घेते. इथे आता मी गाजर कापून घेतले आहेत. आता बीट कापून घेऊ. अशी पण लहान मुलं वगैरे खायला मागत नाही, तर अशी भाजी करून दिली तर छान वाटते खायला. बीटचे पण मी असे तुकडे करून घेतले. मी गाजर आणि बीट कापून घेतले. आता आपण ते भाजी फोडणीला घालून घेऊ. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि 1 चमचाभर तेल घालते. आणि भाजी कमी आहे तर तेल पण कमीच घालायचं. इथे आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा ही मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली फुटायला पाहिजे तेलामध्ये, तर ती चांगली वाटते. आता अर्धा चमचा जिरं घातलं आहे, थोडंसं मी हिंग घालून घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत, 4 मिरच्या आहेत त्या घातल्या आणि थोडंसं कढीपत्ता घालून घेतला आहे. गाजर आणि बीट कसं गोड असतं ना, त्याच्यामुळे थोडंसं मिरच्या जास्त घालायच्या, त्याच्यामुळे भाजी छान वाटते खायला. मग नाहीतर कसं गोड गोड लागतं ना, त्याच्यावर तिखट पण थोडंच बरं वाटतं खायला, म्हणून मिरच्या थोड्या जास्त घालायच्या. आता मिरच्या थोड्याशा भाजल्या गेल्यात, आता हळद घालून घेऊ. पाव चमचा हळद घातली आहे आणि बीट गाजर जे आपण कापून ठेवलेले ते घालून घ्यायचे आहेत. एकदम कमी साहित्यामध्ये भाजी होते आणि पटकन पण होते, जास्त उशिरा नाही लागत, झटपट बनवू शकता कधी. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. पाव चमचा एवढं मीठ घालून घेते मी. परत एकदा मिक्स करून घेते.
आता मी ढवळून घेतलं आहे मिक्स करून. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि झाकण ठेवते आणि वाफेवर शिजून घ्यायचे. इथे आता 5 ते 6 मिनटं झाली आहेत भाजी शिजत ठेवलेली. आणि एकदा जरा परतून घेते, मिक्स करून घेते. भाजी शिजली गेली आहे, गाजर पण आणि बीट पण छान असं शिजलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता थोडंसं ओलं खोबरं घालून घेऊ. 2 चमचे एवढं घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालते. 1 चमचा भरून घालायचं. भाजी कमी आहे त्याच्यामुळे थोडंसं, जास्त भाजी असेल तर जास्त घालून घ्यायचं. आता इथे परत एकदा ढवळून घेते मिक्स करून. आता शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, खोबरं घातलं, त्याच्यामुळे मी फक्त एखादा मिनिट झाकण ठेवते आणि शिजवून घेते. इथे आता मी फक्त 2 मिनटं वाफ काढून घेतली आहे खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यावर. परत एकदा मिक्स करून घ्यायचे. भाजी आपली आता तयार झाली आहे. मी गॅस बंद करते आता आणि भाजी काढून घेते. इथे आपली भाजी आता तयार झाली आहे. अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी भाजी आहे आणि कमी साहित्यामध्ये पटकन पण होते. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.